महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची पणती अमायरा चव्हाण हिने अवघ्या 11व्या वर्षी लेखिका म्हणून पदार्पण केले. तिने लिहिलेल्या the trail diaries या साहसी आणि कल्पनारम्य कादंबरीचे प्रकाशन देशातील अग्रणी प्रकाशन संस्था पेंग्विनने केले आहे. 5 जुलै रोजी या कादंबरीचा प्रकाशन सोहळा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, मुंबई येथे संपन्न झाला. या सोहळ्यास मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी, राष्ट्रीय आधुनिक कला संग्रहालयाच्या संचालिका निधी चौधरी, प्रसिद्ध चरित्रलेखिका रीटा राममूर्ती गुप्ता आणि बालसाहित्यिक राजीव तांबे यांची प्रमुख उपस्थिती होती.
I would like to call upon Advocate Chetan Chavan to felicitate Nidhi ma'am. A big round of applause. Now I would like to call Advocate Chetan Chavan again to felicitate Rita ma'am. And Dr. Anil Pazare to felicitate our author of the day, Rajiv Tambe. Rajiv Tambe sir. And also we should felicitate our little author, Amaira. Amaira, this is for you. पूर्वक स्वागत करते. एक प्रतिभावान लेखिका, केवळ 11 वर्षाची अमायरा चेतन चव्हाण हिच्या लेखनातील गहिरेपणा पाहून आपण सगळे भारावून जातो. तिचं पुस्तक म्हणजे केवळ एक प्रवास वर्णन नाही, तर प्रत्येक वाचकाच्या अंतर्मनाशी जोडणारं एक चिंतन आहे. आजचा हा प्रसंग केवळ एका पुस्तकाचं प्रकाशन नाही, तर नव्या पिढीच्या कल्पनाशक्तीला आणि अभिव्यक्तीला दिलेला एक सलाम आहे. हे एक विशेष उल्लेखनीय आहे की अमायरा ही महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, भारताचे माजी उपपंतप्रधान आणि राष्ट्रनायक माननीय यशवंतराव चव्हाण यांची पणती आहे. तर राष्ट्रनायक माननीय यशवंतराव चव्हाण यांनी आयुष्यभर शिक्षण, साहित्य, संस्कृती आणि लोकशाही मूल्यांचं भान ठेवत काम केलं आहे आणि जे आपण सगळे त्याचे विटनेस आहोतच. आणि आज आपण त्यांच्या नावाने चालवलेल्या या सुंदर वास्तूमध्ये त्यांच्या वारशाला आपण पुढे नेत आहोत. So once again a big round to Amaira, her parents and Yashwantrao Chavan Centre, all the employees. So thank you. So now
एक लेखिका म्हणून या वयातच तुम्ही तुमच्या जीवनाला नवीन आकार देत आहात, सुरुवात करत आहात. हे सगळं कशा पद्धतीने जमलं आणि लेखक व्हावंसं का वाटलं?
मी लहानपणापासून पुस्तक वाचत होते. मला पुस्तकाची खूप आवड आहे, म्हणून पहिलीपासून मला वाटत होतं आपण काहीतरी पुस्तक लिहावं, म्हणून हे सगळं जमलं आणि खरंच.
हीच याच्यावरच कशासाठी तुम्ही लिहिलं? दुसरे मुद्दे?
हे जे पुस्तक आपण लिहिलं त्या पुस्तकामध्ये नेमके विषय काय आहेत आणि ते लहान मुलांसाठी जर उगाने आपलं पुस्तक लिहिलेलं असेल तर नेमकं त्याच्यामध्ये आपण काय मांडलं?
चार मुलं असतात, फील्ड ट्रिपवर जातात आणि ती फील्ड ट्रिप चांगली नसते आणि हे पुस्तक मेसेज देतं की कोणीही एकटं नाही आहे, सगळे आपण बरोबर आहोत. कधीही जर मदत पाहिजे असेल तर एकमेकांकडे बघायचं ठीक आहे.
पुस्तकाची संकल्पना काय नेमकी? पुस्तक लिहिताना तुमच्या मनामध्ये नेमकं काय होतं?
कोणी एकटं नाही आहे, एकटं नसावं, एकटं वाटावं नाही आणि हेच म्हणायचं होतं.
वाचकांसाठी आणि नवपिढीसाठी म्हणजे नव तरुण लेखकांसाठी, लेखिकांसाठी आपल्याकडून नेमका काय संदेश जातो?
बघा, तुम्हाला पुस्तक लिहायचं असेल, काहीतरी स्टोरी असेल तुमच्या, तर लिहा, सगळ्यांना दाखवा, कारण का तुमचा आवाज मोठं मॅटर करतो.
किती दिवस गेला पुस्तक लिहायला? काय लिहिले त्याच्यात? काय स्वप्न घेऊन लिहिले पुस्तक?
एक वर्ष आणि ते माझं स्वप्नच होतं पुस्तक लिहायचं.
बाबांचं नाव मोठं करायचंय.
हा, ज्यावेळेला तुम्ही पुस्तक लिहायला घेतलं त्यावेळेला तुम्ही काहीतरी वाचलं असेल, शालेय पुस्तकं असतील, स्टोरी बुक्स असतील किंवा मग काही मोठ्यांची चरित्र वाचली असतील, तर त्याच्यापैकी तुम्हाला जवळच आणि आवडणारं चित्र?
मी ते सगळ्यांना रेकमेंड करते. खूप छान स्टोरी आहे. ग्रेट माणूस होते, त्यांनी खूप काही केलं वाचनासाठी. नाही.
ठीक आहे.
एकच शेवटचा प्रश्न, हा हे पुस्तक लिहिण्यासाठी इन्स्पिरेशन कुठून आलं?
इन्स्पिरेशन वाचनांपासून, कादंबऱ्यांपासून. मी भरपूर कादंबऱ्या वाचल्या.
आणि याच्या पुढे कोणत्या विषयावरती पुस्तक लिहायची इच्छा आहे?
याच्या पुढे फॅन्टसीज.
हे सायन्स फिक्शन वगैरे काय आहे?
Adventure fiction.
मुलांसाठी ॲडव्हेंचर म्हणून. आपल्या पुस्तकाचं नाव काय?
The trail diaries.
Okay.
धन्यवाद.
Thank you.
हां, यांचे नातू. नमस्कार, आपल्यासोबत आहेत यशवंतराव चव्हाण यांची नातू चेतन सर. चेतन सर, नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपली कन्या वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी एक लेखिका म्हणून तिच्या जीवनामध्ये एका नवीन विश्वामध्ये पाऊल.
ती अमायरा चव्हाण मुलगी आहे. पुस्तक आपण प्रकाशित करते. ती 11व्या वर्षी नुकतंच जस्ट तिचं 11व्या वर्षीच लेखन चालू झाले असं नाही. वयाच्या 3 वर्षाची असल्यापासून ती वाचन करते. खूप जास्त सुरुवात 3 वर्षाची झाली वाचनाची तिला प्रचंड आवड आहे आणि वयाच्या 5व्या किंवा 6व्या वर्षी तिने लिखाण सुरू केलं. आम्ही तिला प्रोत्साहित केलं की तू लिही, की त्यात तुला you have real interest in that, you should write. She started writing. आणि एकदा लिहायला लागल्यावर मग आम्हाला असं लक्षात आलं की तिच्या ज्या आयडियाज आहेत किंवा तिच्या ज्या मांडणी आहेत खूपच सुंदर आहेत. That should be converted into a book. आम्ही तिला प्रोत्साहित केलं, कंप्लीट केलं नॉवेल. नॉवेल झाल्यावर मग आम्ही त्याचा रिव्ह्यू करून घेतला, प्रकाशित केलं.
एक मराठी कुटुंब दिल्लीत स्थायिक आहे.
100% ती जरी आता इंग्लिशमध्ये लिहित असली तरी तिचा कल हा मराठीकडे वळवण्याचा किंवा तिला त्याच्यात प्रोत्साहित करण्याचं काम आम्ही डेफिनेटली करणार, कारण का मराठी ही आपली मातृभाषा आहे. मराठीला आपण कधी मागे सोडूच शकत नाही. पण तिचा आत्ता जास्त कम्फर्टेबल ती इंग्लिशमध्ये आहे. आम्ही तिला इंग्लिशमध्ये तिने लिहिल्यावर आम्ही अजिबात तिला थांबवलं नाही. जा आत्ता पुढे कंप्लीट कर हे काम. जसं आम्ही तिचं वय वाढेल तसं तिने मराठीत देखील तयार करू. डेफिनेटली ती पुस्तक लिहिणार. तिचं बेसिक थीमच अशी आहे की तिने ठरवलेलं आहे या 11व्या 10वा त्याच्या आधीच 10 वर्षाची असल्यापासून किंवा त्याच्या आधीपासून ती कायम हेच सांगत आली की मला ऑथरच व्हायचं आणि ऑथर फक्त इंग्लिश पुस्तक नाही, मला विविध भाषेंमध्ये लिहायचं. ह्याच्यानंतरचं पुस्तक जे असेल कदाचित मराठीत ती
the trial diaries हे पुस्तक लिहिताना तिला कोणती पुस्तकं त्या अनुषंगाने आपल्याकडून काय वाचनात दिली होती?
नाही, असं स्पेसिफिक कुठलंही पुस्तक दिलं गेलं नाही. तिचं वाचनाचं व्यासंग खूप मोठं आहे. तिचं जॉनरे जे म्हणतात इंग्लिशमध्ये, जॉनरे जे आहे तो खूप डायव्हर्स आहे. मग तिने सगळ्या पद्धतीची पुस्तकं वाचली. अगदी वयाच्या 6व्या वर्षीच तिने सगळे हॅरी पॉटरची पुस्तकं जी आहेत 7 का 8, ती पूर्ण तिने एकाच बैठकीत वाचून घेतलेली आहे. त्यामुळे असं स्पेसिफिक कोणतं आम्ही पुस्तक दिलं नाही.
प्रत्येक मुलीला जगामध्ये आपलाच बाबा सुपर पॉवर सुपरमॅन वाटत असतो. मग या सुपरमॅनची नेमकी भूमिका काय राहिली?
माझी भूमिका हीच होती, प्रोत्साहित करायचं आणि तिच्या आईचं त्याच्यात जास्त सहभाग आहे, कारण का तिने तिला वाचनाची आवड जी निर्माण झालेली आहे ती मेजरली तिच्या आईमुळे झालेली आहे. त्याचा माझा काही
बाबांनी कोणती आवड निर्माण केली?
मी सगळं हे पुढचं जे प्रोसेस होतं, प्रकाशन म्हणा, इतर बाकीच्या बाबी आहेत किंवा तिच्याकडे पुस्तकं आणून देणे.
धन्यवाद सर, आणि तुम्हालाही फार फार शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
तिच्या मम्मी.
अमायराला वाचनाची प्रचंड आवड आहे. वयाच्या 3 वर्षाची असल्यापासून ती वाचते. तिचा वाचनाचा, विशेषतः इंग्रजी वाचनाचा व्यासंग प्रचंड आहे. म्हणजे आपण पुस्तक खातो असं जरी म्हटलं तरी ते अतिशयोक्ती असं होणार नाही. ती सातत्याने वाचत असते आणि मला असं वाटतं खूप तिने वाचल्यामुळे तिला ते कुठेतरी व्यक्त व्हावं असं वाटलं असेल आणि म्हणून ती 6 वर्षाची असल्यापासून सातत्याने कुठे कविता कर, कुठे छोटे छोटेसे लेख लिही असं ती करत होती. परंतु तिने एक वर्षापूर्वी असं केलं की नाही, मला एक पुस्तक लिहायचं. आम्ही म्हटलं लिही, तू पूर्ण करते पुस्तक. आणि मग तिने ते पूर्ण केलं आणि नॅचरली ते पूर्ण झाल्यानंतर तिला असं वाटलं की ते पब्लिश व्हावं, लोकांपर्यंत पोहोचावं. आम्ही तिला पब्लिश करण्यामध्ये, त्याचे एडिटिंग करण्यामध्ये, बाकीच्या गोष्टी करण्यामध्ये आम्ही तिला आई वडील म्हणून मदत केली.
हे MPSC मधून तुम्ही उपजिल्हाधिकारी झालात, महाराष्ट्राच्या केडर आहात. मग सर्वसामान्यपणे जिल्हाधिकारी पदाचा, उपजिल्हाधिकारी पदाचा कार्यभार खांद्यावरती असतानाही मुलीच्या शैक्षणिक भवितव्याकडे आणि तिची जी स्वप्न साकारण्यामध्ये नेमका वेळ कसा काढला?
लाईफ आणि वर्क असा दोन्हीचाही बॅलन्स आई म्हणून तर मला करायलाच लागतो. पण मला इथे सांगावंच असं लागेल की कोणतीही बाई जेव्हा बाहेर जाऊन काम करते तेव्हा तिच्या मागे नक्की कोणीतरी उभं असतं. तसा माझा नवरा माझ्या मागे खंबीरपणे उभा आहे आणि तो तिच्या म्हणजे माझ्यासाठी आणि मुलीसाठी खूप सातत्याने कार्यरत असतो. तो असल्यामुळे आम्ही आज मी पण काम करू शकते प्रभावशालीरित्या आणि आम्हालाही काहीतरी करू शकतो.
काही सोशल मीडियाचं युग आहे, या युगामध्ये माहिती तंत्रज्ञान एका वेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमांपर्यंत पोहोचलेलं आहे. आज एखाद्या विद्यार्थ्याला विचारलं की क्षितिज कशाला म्हणतात, तर त्याला आभाळ जमिनीला टेकल्यासारखं दिसतं हेही एका वाक्यात सांगण्यात येत नाही. आणि मोबाईल सॅव्ही असलेल्या मुलांना या वयामध्ये, आत्ताच्या युगामध्ये तुम्ही आपल्या मुलीला प्रेरणा देता पुस्तक लिहिण्यासाठी, हे सगळं कसं जुळून आलं?
आमच्या घरामध्ये ना TV नाही आहे, म्हणजे तिच्या जन्मापासूनच आमच्या घरात TV नाही आहे, मोबाईल आहे आणि जे नवीन नवीन गोष्टी असतात, तंत्रज्ञान आहे, त्याची माहिती ही सगळ्यांना असलीच पाहिजे, तशी ती तिलाही आहे. परंतु ती त्याच्या अधीन गेलेली नाही. तिचे मित्र, तिचे सवंगडी जर कोणी असतील तर ते म्हणजे पुस्तकं आहेत आणि ती स्वतः खूप रमते पुस्तकांमध्ये आणि आम्ही तिला एन्करेज करतो, नवीन नवीन पुस्तकं आणतो. आम्ही तिच्यासाठी सातत्याने तिने पुस्तक घेण्यासाठी एन्करेज करतो आणि तिची जुनी पुस्तकं झाली की आमच्या गावात एक लायब्ररी आहे, त्या लायब्ररीला देतो, जेणेकरून नवीन पुस्तकांना जागा तयार होते. आणि तिला इतर कुठल्याही गोष्टीचा वेड नाही आहे की जसे कपडे, दागिने किंवा केसांची काही स्टाईल. तिची सगळीच आवड जी आहे ती पुस्तकांची आहे.
आद्यगुरु शंकराचार्यांनी स्त्री शक्तीवरती एक सुंदर श्लोक लिहिला, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती.
आई जर शिकलेली आहे, एक उच्चपदस्थ अधिकारी आहे, मग ते अन्नपूर्णेच्या रूपात मुलीची अन्नसेवा कशी करते?
मी सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा उठल्यानंतर पहिलं काम असतं की तिला शाळेला तयार करायचं, तिचा डबा तयार करून द्यायचा आणि मग घरातला जो स्वयंपाक आहे तो करायचा. हे काम करून मग मी ऑफिसला जाते. माझ्या घरात 7:30 वाजता सगळा स्वयंपाक तयार असतो.
खाण्याची काय आवड निवड तिची?
तिला प्रचंड खाण्याची आवड आहे. तिला वेगवेगळ्या नवीन नवीन रेस्टॉरंटमध्ये जायला आवडतं. खूप तिला खाण्याची, म्हणजे वाचनाची जशी आवड आहे तशी तिला खाण्याची आवड आहे.
मग तुमच्या रूपातल्या अन्नपूर्णेने तिला रेस्टॉरंटच दाखवायचं ठरवलंय की भविष्यात तिला चांगले?
नाही. नाही, घरातही तिच्या आवडीचे पदार्थ आम्ही करतो. तिला विशेषतः ज्याच्यामध्ये प्रोटीन्स आहेत, छोले असतील, राजमा असतील किंवा इतर गोष्टी, पनीर आहे, त्या भाज्या तिला खूप आवडतात आणि ती त्या करत असते, ती खात असते.
धन्यवाद ताई, तुम्हाला तुमच्या मुलीला शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला सुद्धा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.